नपाला अपयश तर संपूर्ण शहरात खाजगी व्यावसायिक पाणीपुरवठा करणाऱ्यांना यश का? पाणी प्रश्न पेटणार. खडका रोड परिसरातील नागरिक नपात धडकून सादर करणार निवेदन. भुसावळ नपातर्फे सुविधांचा अभाव, रस्ते, गटारी, नाले तर सोडाच, पाणीपुरवठा करण्यासही अपयश दिसून येत असल्याचे प्रत्ययास येत आहे. भुसावळ हा सर्व सुविधांसाठी सक्षम असले तरी तापी नदी असताना देखील भुसावळकर पाण्यापासून वंचितच राहत असून पाण्यासाठी भटकंती होत असल्याचे चित्र उमटत असून याचा प्रत्यय मी स्वतः अनुभवले आहे. 10 ते 12 दिवसाआड पाणीपुरवठा केला जात असल्याने पाणी टंचाईचा सामना नागरिकांना करावा लागत असून एकीकडे नपा पाणी पुरवठा विभागास अपयश का, तसेच खाजगी पाणी पुरवठा करणाऱ्यांना यश का? ते पुरवत असले तरी नपा प्रशासनाला एका प्रकारे ढिसाळ कारभारच म्हणावे लागेल की ही की काही वेगळे गुपिते तर नाहीत ना, असा प्रश्न नागरिकांच्या मनात घर करत असून कमीत कमी भुसावळ शहरात 25 ते 30 खाजगी वाहनांतून पाणी पुरवठा व्यावसायिकांचे सुळसुळाट निर्माण झाले असून 1000 लिटर, 2000 लिटर, 3000, 4000 या लिटरप्रमाणे वेगवेगळे आर्थिक मोबदला नागरिकांकडून घेत असून वाहनांची संख्या जास्त असूनसुद्धा दिवसभर खाजगी पुरवठा व्यावसायिकाकडे संपूर्ण दिवस बुकिंग सुरू असून याचा प्रत्यय खडका रोड परिसरातील रहिवासी तथा पत्रकार राजू चौधरी यांनी स्वतः अनुभवले असून दिवसभर भटकंती केल्यावरही पाण्यापासून वंचित राहण्याची वेळ येऊन ठेपली होती. तर गोरगरीब जनतेस काय त्रास सोसावे लागला असेल याचा अंदाज समोर येतो. एका प्रकारे खडका रोड परिसरातील काही भाग संमिश्र समाजातील लोक वास्तव्य करीत असतात, तर काही भाग हा मुस्लिम बहुबल भाग असून नपा सपशेल सुविधा पुरवण्यास अपयशी ठरत असून गटारीत संपूर्ण गाळ तर रस्ते देखील अपूर्ण अवस्थेत, म्हणजे लोकप्रतिनिधीची व नपा प्रशासक तसेच प्रशासनाच्या ढिसाळ कारभार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याची ओरड पूर्वीपासूनच निर्माण होत होती. तर चक्क आता तर 12 दिवस आडही पाण्यापासून वंचितच राहण्याची वेळ येऊन ठेपली असून जिल्ह्याचाच पाणीपुरवठा मंत्री व पालकमंत्री तरी देखील सुविधांवर सोडाच, साधे पाणी पुरवठा देखील होत नाही, तर राज्याची काय परिस्थिती असेल हा अंदाज लावणे चुकीचे नसणार. म्हणजे प्रशासन, शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी व सत्ताधारी सपशेल अपयशी ठरत असल्याचे जनसामान्यांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. म्हणजे अंधेर नगरी चौपट राजा असे बोलण्यात येत असले तर त्यात वावगे काय, अशी प्रतिक्रियाही उमटून येते आहे. भुसावळ नपा मुख्याधिकारी हे कर्तव्यदक्ष अधिकारी जरी असले तरी त्यांच्या अखत्यारीतले प्रशासन अधिकारी व कर्मचारी यांचा निष्काळजीपणा म्हणावे लागेल व किती कर्तव्यदक्ष असणार याचे हे बोलके उदाहरण आहे.